नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता आम्ही प्रत्येक वेळी सांगतो आहोत की अनालायझरचं जे ॲप आलेलं आहे ते तुमच्या मोबाईलवरती डाउनलोड करा प्ले स्टोअरवरून. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेला आहे, त्याचा QR code पण दिलेला आहे. खरं तर आमचं आता <laughs> असं मत झालेलं आहे, काही वेगळं बोलत बसण्याच्या पेक्षा निदान हे दिल्लीचे निकाल आणि Mumbai ची महानगरपालिकेची निवडणूक जेव्हा केव्हा होईल तोपर्यंत फक्त संजय राऊत आणि उद्धव ठाकरे जे काय बोलतात ते फक्त व्हिडिओ तुमच्या समोर ठेवायचे आणि चालवायचे, बाकी आम्हाला काहीच बोलायची काहीच सांगायची गरज नाही. संजय राऊत असं म्हणाले की Mumbai मध्ये आम्ही स्वबळावरती लढणार आहोत आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये मात्र महाविकास आघाडी असेल. आता याचा अर्थ काय काढायचा? किंवा आता उद्धव ठाकरेचं मी तुम्हाला आता तो हा व्हिडिओ तुम्ही ऐकलेला असेल, परत एकदा ऐका, म्हणजे आम्हाला काय म्हणता येईल म्हणायचं आहे तुमच्या लगेच लक्षात येऊ शकेल.
माझ्या तमाम देशभक्त देशप्रेमी बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, लोकसभा आणि महाराष्ट्राच्या विधानसभेच्या वेळेला मी जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनींनो आणि मातानो हे बोलायच्या ऐवजी मी जमलेल्या माझ्या तमाम देशभक्त बांधवानो, भगिनींनो आणि मातानो आणि महाराष्ट्रप्रेमी बांधवानो, भगिनींनो आणि मातानो बोलत होतो.
तुम्ही बघितलं, हे तेव्हा असं म्हणत होते किंवा बाळासाहेब म्हणायचे माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो, मातांनो वगैरे, बरोबर आहे. आता हे काय म्हणायला लागले, मध्ये तथाकथित हे सेक्युलर झाले होते तेव्हा हे काय म्हणत होते, महाराष्ट्रप्रेमी मातांनो, भगिनींनो, देशबांधवांनो वगैरे वगैरे. आता हे परत काय म्हणायला लागलेत की माझ्या हिंदू बांधवांनो, भगिनींनो, आणि हे ते सांगायला लागलेत. म्हणजे आमच्यावरती हा आरोप कोणी करू नये. त्या शोलेमधला डायलॉग जो मला नेहमी आठवतो आणि ते पूर्णपणे फिट आहे उद्धव ठाकरेंसाठी, आधे उधर जाओ, कारण की जे काही सेक्युलर होते ते सगळे काँग्रेस राष्ट्रवादीकडे निघून गेले. आधे इधर जाओ, जे हिंदुत्ववादी होते ते भाजपकडे किंवा एकनाथ शिंदेकडे निघून गेले, आणि बाकी मेरे पीछे आओ, म्हणजे संजय राऊत जी एकटे शिल्लक आहे, सुषमा अंधारे आणि संजय राऊत, ते यांच्या मागे येतील. काय चाललंय काय हे? आणि आता जेव्हा हे असं म्हणायला लागलेत की Mumbai पुरतं आम्हाला काय म्हणता येईल त्याला आमचं सबळ आहे, उरलेल्या महाराष्ट्रात महाविकास आघाडी. महाविकास आघाडी का स्थापन झाली होती? ज्या Mumbai मध्ये वर्षानुवर्ष आपल्याला काहीही राजकीय ताकद दाखवता आलेली नाही हे शरद पवारांच्या लक्षात आलं. ज्या Mumbai मध्ये काँग्रेसची जवळजवळ एकाधिकारशाही होती, नंतर भाजपची साथ मिळाली, पण तरी भाजप शिवसेनेचंच वर्चस्व होतं, काँग्रेसला त्यांच्या विरोधामध्ये कधीही सत्ता मिळवता आली नाही, अशा म्हणजे नजीकच्या काळातली गोष्ट आहे. म्हणून काँग्रेस पण तयार झाली. म्हणजे Mumbai मध्ये ह्या दोन पक्षांचं बळ नव्हतं, म्हणून ते शिवसेनेला तेव्हाच्या अखंड उद्धव बाळासाहेब ठाकरे आता शिवबाठाला जवळ घेण्यात तयार झाले. आणि तिथे हे म्हणतात की आम्हाला स्वबळावरती लढायचे.
आता उरलेल्या महाराष्ट्रामध्ये जिथे शिवबाठाची ताकद उरलेली नाही, जी काही आहे ती ताकद ह्या काँग्रेस राष्ट्रवादीची आहे, त्या ठिकाणी म्हणतात तुम्हाला आघाडी करायची. ह्याच्या नेमकं उलट जर काँग्रेस आणि राष्ट्रवादीवाल्यांना विचारत ते काय म्हणतील, उर्वरित महाराष्ट्रात आम्हाला त्यांच्याबरोबर आघाडी करायची काही गरज नाही, आम्ही आमचं जेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी चालू तेच चालू ठेवू, Mumbai मध्ये मात्र आम्ही आघाडी करू. <laughs> म्हणजे त्यांना विचारलं तर त्यांना Mumbai ची गरज आहे कारण की त्यांची काही ताकद नाही. ह्यांना विचारलं तर हे म्हणतात तिथं आमचं स्वबळ आहे, आम्ही बाहेर आघाडी करू. ज्ञानेश्वरीतील ते अप्रतिम अशी ओवी आहे. माऊलीने असं लिहिलेलं आहे, लवणाची केली मासोळी, बाहेर जीवना वेगळी, पाण्यात विरघळी होण्याची नाही. <laughs> तसं झालंय, Mumbai च्या बाहेर तुम्हाला आघाडी पाहिजे आणि त्यांना फक्त Mumbai तच आघाडी पाहिजे. अरे होणार कसं? तुम्हाला Mumbai स्वबळ दाखवायचं आणि उरलेल्या महाराष्ट्रामध्ये त्या दोघांचं मिळून स्वबळ भरपूर आहे ना. त्यांनी एका 15 वर्ष उर्वरित महाराष्ट्रावरती राज्य केलेलं आहे. आजही त्यांचे निवडून आलेल्या खासदारामध्ये बाहेरची संख्या जास्त आहे, लक्षात घ्या तुम्ही, तुमची नाहीये. उद्धव ठाकरे किंवा संजय राऊत हे नेमकं कुठल्या वाळूमध्ये माना खुपसून बसले की ज्यांना आजूबाजूच्या परिस्थितीची जाणीव नाहीये किंवा देशामध्ये काय वातावरण आहे त्याची जाणीव नाहीये. म्हणजे यांचं त्या केजरीवाल सारखंच झालं. किंवा डावे पक्ष, म्हणजे ह्या इंडिया आघाडीची अशी गंमत आहे बघा, ते डावे पक्ष आणि काँग्रेस एकमेकांच्या विरोधामध्ये केरळमध्ये असतात, पण पश्चिम बंगालमध्ये मात्र ते एकमेकांच्या गळ्यात गळे घालून त्यांच्याच आघाडीतला एक पक्ष असलेल्या तृणमूल काँग्रेसच्या विरोधात लढतात. आम आदमी पक्ष आणि काँग्रेस पंजाबमध्ये एकमेकांचं तोंड पाहायला तयार नाहीत. दिल्लीमध्ये त्यांनी एकत्र निवडणूक लोकसभेची निवड लढवली आणि आता विधानसभेसाठी मात्र ते एकमेकांचं तोंड पाहायला परत तयार नाही. अखिलेश यादव या इंडिया आघाडीतले घटक पक्ष असलेले मागच्या पोटनिवडणुकीत म्हणतो मी, आता एक मिल्कापूरची निवडणूक होती ती सोडून मागच्या पोटनिवडणुकीमध्ये यांचे शेवटी इतके भांडणं टोकाला गेले की त्यांनी त्यांना 2 जागा सोडल्या आणि 8 ही घातली की लढायचं तर लढा 2 जागावरती, पण आमच्या चिन्हावरती लढा. मग यांनी त्या सगळ्या 9च्या 9 जागा समाजवादी पक्षाला सोडून दिल्या तरी इंडिया आघाडी आहे. म्हणजे काय गंमत आहे पहा ना. आता हे जे शेवटचं जे काही काय म्हणतील ते शेवटचा घाव जे इंडिया आघाडीवर घालायला आले संजय राऊत आणि उद्धव ठाकरे, Mumbai मध्ये आम्हाला स्वबळावरती लढायचे आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये आम्ही आघाडी करू. नेमकं काय म्हणायचंय तुम्हाला? ते जे मीम फिरतं ना, कहना क्या चाहते हो, तसा यातला प्रकार येतो. काय म्हणायचंय काय तुम्हाला? काही जणांना असं वाटतं की कशाला त्या संजय राऊतचा संदर्भ घ्यायचा. अरे पण तो राज्यसभेवरती खासदार आहे शिवसेनेचा. संजय राऊत हे प्रवक्ता आहेत शिवसेनेचे. संजय राऊत हे सामनाचे आजही कार्यकारी संपादक आहेत. जोपर्यंत ते त्या पद, आपल्याकडं फार <laughs> इरसाल अशी म्हण आहे, विंचू झाला तरी तो पिंडीवरती बसलेला आहे त्यामुळे त्याला चप्पल मारता येत नाही, त्याच्यातला प्रकार येतो. अरे तो पदावरती आहे ना माणूस, जबाबदार राजकीय पदावरती आहे, तो भले स्वतः बेजबाबदार असेल. आणि आता हे सगळे विरोधी पक्ष तुम्हाला आठवत असेल तर 2024च्या निवडणुकीच्या आधी विरोधी पक्ष कसा बळकट पाहिजे, त्याच्याशिवाय लोकशाही कशी नाही असं हे ऊर बडून रडत होते. त्या दृष्टीनं लोकांनी सगळ्यात मोठ्या संख्येनं विरोधी पक्ष म्हणून तुम्हाला निवडून दिली. सत्ता दिली नाही कारण की तुम्हाला त्या लायकीचं समजलेलं नाही, ती गोष्ट वेगळी. मग आता तुमची ती जबाबदारी आहे, विरोधी पक्ष बळकट पाहिजे, तशा बळकट संख्येनं विरोधी पक्ष निवडून दिल्याच्या नंतर विरोधी पक्षाची ही जबाबदारी आहे की त्यांना विरोधी पक्ष म्हणून भूमिका निभवावी. त्यानं जर पुन्हा रडत पडत बसला की मला सत्ताधारी का नाही केलं, तर तुम्ही सांगितलेलं होतं ना बळकट विरोधी पक्ष पाहिजे म्हणून, तुम्ही कुठं म्हणले तुम्हाला सत्ताधारी व्हायचंय म्हणून. सत्ताधारी पक्ष अतिशय हिरिरीनं 400 पार म्हणत होता, 400 पार हो की न हो, पण त्यांनी त्यांची सत्ता तर टिकवली. तुम्ही जेव्हा असं म्हणत होते की विरोधी पक्ष बळकट पाहिजे, चांगली गोष्ट आहे, लोकांनी ओळखलं आणि तुम्हाला बळकट केलं. विरोधी पक्ष म्हणूनच बळकट केलेलं आहे, सत्ताधारी म्हणून नाही. आताही उद्धव ठाकरे, संजय राऊत किंवा त्या महाविकास आघाडीतले बाकीचे जे काय बोलतायत ते बोलो, जर तुम्हाला ही स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक लढवायची आहे महाराष्ट्रातली, Mumbai ची महानगरपालिका, बाकीच्या नगरपालिका, जिल्हा परिषद, तुम्ही जेव्हा असं म्हणतात की Mumbai पुरती आमचं स्वबळ आहे, बाहेर मात्र आमची आघाडी आहे, असं जर सोयीनं तुम्ही कधी आघाडी आहे, कधी बिघाडी आहे, कधी तिघाडी आहे, तर तो जो मतदार आहे ना, तो तुम्ही असं जसं गृहीत धरलं तशाप्रमाणे वागत नसतो. भारतातल्या मतदाराचं हे वैशिष्ट्य जगभरातल्या सगळ्या या समाजशास्त्राचा किंवा राज्यशास्त्राचा विशेषतः अभ्यास करणाऱ्यांचं डोकं चक्रावून टाकणार आहे. कारण की तो इतका चतुर आहे की त्याला लोकसभेसाठी 7च्या 7 जागा जिथे दिल्लीमधल्या भाजपला द्याव्या वाटतात, तिथंच त्याच ठिकाणी विधानसभेसाठी सगळ्याच्या सगळ्या बहुतांश जागा ते आम आदमीला देऊन मोकळे होतात. कुठे कोणाला सत्तेवरती बसवायचं आहे, कुठे कोण पात्र आहे, आपल्या हिताचं काय आहे, हा निर्णय तो आपला भारतीय मतदार नेहमीच घेत आलेला आहे आणि त्याच्या निर्णयानं भले भले चक्रावून गेलेले आहेत. अगदी निवडणूक पूर्व सर्वेक्षण सुद्धा जिथं जिथं झालेले आहे त्या त्या ठिकाणी जे अंदाज वर्तवलेले ते अशात तर बऱ्याचदा चुकायला लागले, ते उलटे पालटे होऊन चाललेले आहेत. तुम्हाला लोकांच्या मनामधलं जे काही आहे ते, कारण की तुम्ही काही तुमचे जे पूर्वग्रह आहेत त्याच्याप्रमाणेच अनुमान लावायला लागलात. संजय राऊत जेव्हा स्वतःहून असं म्हणतात की आम्हाला स्वबळावरती लढवायचे, संजय राऊतांना हे माहिती आहे का की स्वबळ काय होतं तुमचं Mumbai मधलं? उरलेल्या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला त्या महाविकास आघाडीमध्ये जायचे, पण ते महाविकास आघाडीवाले तुम्हाला दारात उभं करायला तयार आहेत का? यांच्याच भाषेत सांगायचं तर आम्ही करोनाच्या बरोबर राहायला तयार आहोत, करोना आमच्या बरोबर राहायला तयार आहे. हे जे ते सगळे शब्दांचे खेळ करत होते ना घरात बसून, हे वर्ल्ड बेस्ट CM, घरबसे मुख्यमंत्री, फेसबुक लाईव्ह करत होते ते. आता स्वबळ करायचं, स्वबळावरती लढायचं आहे का आघाडी करून लढायचं आहे, हे असं फेसबुक लाईव्ह करून आणि घरात बसून नाही जमायचं. त्यासाठी फिरावं लागेल. नुसते सकाळचा 9 वाजताचा भोंगा आणि अशा प्रेस कॉन्फरन्समध्ये बडबड केल्यानं काही होत नाही.
एकनाथ शिंदेचं ज्वलंत उदाहरण आहे. सर्वसामान्य लोकांमध्ये मिसळणारा तो मुख्यमंत्री होता तेव्हा, मुख्यमंत्री असताना सुद्धा दरड कोसळल्याच्या नंतर त्या गावामध्ये प्रत्यक्ष चालत गेलेला असा तो मुख्यमंत्री आहे. आता उपमुख्यमंत्री आहे. या सगळ्या कालखंडामध्ये एकनाथ शिंदेंनी आपला पक्ष बळकट करण्यासाठी फेसबुक लाईव्ह करत बसले नाही, भाषणं करत बसले नाही, आपल्या कार्यकर्त्यांचे प्रश्न सोडवले, कार्यकर्त्यांशी संवाद साधला, फोन उचलले, रात्री रात्री भेटी दिल्या. असे काही फोन बंद करण्याची पद्धत त्यांच्याकडे नव्हती. आज संजय राऊत जे काही बोलत आहेत आणि त्याच्या प्रतिक्रिया म्हणून महाविकास आघाडीतले बाकीचे नेते काय बोलत आहेत ते स्वतःच हे सगळे सिद्ध करतायत की आम्ही महाविकास आघाडीच्या कशा चिंध्या चिंध्या करून घेतलेल्या आहेत आणि आम्ही आपणहून हा जो काय म्हणता येईल उसळलेला चेंडू त्या सत्ताधाऱ्यांच्याकडे दिलेला आहे, जेणेकरून त्यांनी त्याच्यावरती सिक्सर मारावा. बघू जेव्हा केव्हा महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होतील तेव्हा कोण कुठं स्वबळ दाखवतं आणि कोण कुठं आघाडीची तळमळ दाखवतं का कोण कोणाची एकमेकांच्या बद्दलची मळमळ दाखवतं. इथेच थांबूयात. धन्यवाद.